भरधाव टिप्परच्या धडकेत हारून कुरेशी यांचा मृत्यू. बारा तासाचा कालावधी उलटूनही आरोपींचा शोध न लागल्यानं संतप्त नातेवाईकांचा मंठा पोलीस ठाण्यात ठिय्या. मंठा शहरातील इंदिरानगर येथील रहिवासी हरून इब्राहिम कुरेशी वयवर्ष बावन्न या व्यापाऱ्याचा टिप्परच्या धडकेत काल सोमवारी सायंकाळी तळणी फाटा परिसरात मृत्यू झाला असून बारा तास उलटूनही आरोपी शोधण्यास मंठा पोलिसांना यश न आल्यानं मृतकांच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात आंदोलन करत आरोपीच्या अटकेची मागणी केली आहे. हरून कुरेशी हे लोखंडाच्या व्यापाऱ्याचे दुकान चालवत होते. काल संध्याकाळी दुकान बंद करून मोटरसायकल क्रमांक एम एच एकवीस ए जे ब्याण्णव सत्तावन्नने घरी परतत असताना गोपाळराव बोराडे यांच्या पेट्रोल पंपाजवळ अज्ञात टिप्परनं जोरदार धडक दिल्यानं हारून कुरेशी यांना तात्काळ मंठा येथील सरकारी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान घटनास्थळावरून चालक फरार झाला असून आरोपीच्या अटकेसाठी नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलंय. मृत हारून कुरेशी यांच्या नातेवाईकांनी आक्रमक भूमिका घेत जोपर्यंत टिप्पर चालकाचा शोध लागत नाही तोपर्यंत अंत्यविधी करणार नसल्याचं सांगत पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलंय. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी दोन संशयित टिप्परसह चालकांना ताब्यात घेतलं असून पोलीस उपअधीक्षक चौरे आणि पोलीस निरीक्षक निकाळजे यांनी दोषींवर कारवाईचं आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मैताचा दफनविधी केलाय.
वीस मोठे अपघात या रस्त्यावर झालेत, अनेक लोकांचे जीव गेले, कोणी दखल घ्यायला तयार नाही. ही दुःखाची बाब आहे. काल रात्रीची घटना ताजी आहे. सहा सव्वा सहा वाजता एक चांगला निष्णांत असा ट्रक ड्रायव्हर जो टँकर चालू शकतो असा त्याचा व्यवसाय असलेला माणूस तळणी फाट्याहून मंठा शहराकडे घराकडे येत असताना सव्वा सहा वाजता एका वाळूच्या टिप्परनं त्याला सव्वा सहा वाजता गोविंदगंगा पंपासमोर उडवलं आणि त्याचा दुःखद अंत झाला. त्या गाडीचे काही पार्ट सुद्धा त्या जागेवर पडले. त्या घटनेला मी साक्षी आहे, कारण मला काही लोकांनी सांगितल्यामुळे तात्काळ फौजदारांना मी कल्पना दिली की जाऊन तात्काळ ताब्यात घ्या ती गाडी. परंतु ती गाडी मंठा शहरातून निघून गेली आहे रात्री. आज दुपारचे बारा वाजलेत, अजून सुद्धा पोलीसला ती गाडी ट्रेस होत नाही. एस पी साहेबांना आम्ही सगळ्यांनी मंठ्यातल्या प्रमुख माणसांनी विनंती केली, मंठा पोलीस स्टेशनला जाऊन विनंती केली की हे जे दोन नंबरचे धंदेवाले बिना नंबरच्या गाड्या चालवतात ह्या सगळ्या गाड्या ताब्यात घ्या. बिना नंबरची गाडी चालू देणं कायद्याचा गुन्हा आहे, त्याच्यामुळे ह्या गाड्या ताब्यात घ्यावं, त्याच्यातून काहीतरी निष्पन्न होईल. आणि गोरगरीब माणसाचे जे अंत चाललाय, रोज जे खून व्हायला लागले तर एका प्रकारचे, त्याला कुठेतरी आळा बसवण्यासाठी तात्काळ पोलिसनं सहकार्य करणं गरजेचं आहे. परंतु आम्ही दोन तासापासून पोलीसच्या दारात असून पोलीस ऐकायला तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे अपघाताचं प्रकरण आहे, रोजच होत असतात. तर ही गंभीर असून बाब एस पी साहेबांना विनंती केल्यामुळे आम्ही अपेक्षा आहे की तास दोन तासात त्यांनी ती गाडी आणावी, नसता मंठ्यामध्ये लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार राहील, हे आम्हाला या प्रसंगी नमूद करावं असं वाटतं. तुम्हाला जे समोर दिसत आहेत ही त्या चालक ट्रक चालकाचे हे निष्पाप मुलं आहेत बिचारे, त्यांचा रोजगाराचा प्रश्न झालेला आहे. कसं तरी भंगार विकून तो माणूस जीवन कंट कंटित होता. अशा गरीब माणसावर जर काही होत असेल आणि पोलीस ऍक्शनमध्ये घेत नसेल तर ही अत्यंत दुःखाची बाब आहे. आणि पोलीस प्रशासनात सुद्धा याच्यामध्ये शर्मेची बाब मला वाटते की त्यांनी तातडीनं ऍक्शन घेऊन जनतेचे ते सहाय्यक आहे हे सिद्ध करावी, त्यांना चांगली संधी आहे या निमित्तानं.